परभणी जिल्हा police bharti 2024 GK चे प्रश्न. 2024 पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारताची ध्वजवाहक महिला खेळाडू कोण? तर ती PV Sindhu होती. मालविका बनसोडे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर त्या बॅडमिंटनशी संबंधित आहेत. मालविका बनसोडे ह्या नागपूरच्या आहेत. नुकताच पार पडलेला युरोप फुटबॉल चषक कोणत्या देशाने जिंकलेला आहे? तर ते स्पेनने जिंकलेला आहे. ऑक्सिजनचा शोध कोणी लावला? तर तो जोसेफ प्रिस्टले यांनी लावला. सर्वप्रथम पेशींचा शोध कोणी लावला? Robert Hooke. वनस्पती खालीलपैकी कोणत्या क्रियेद्वारे अन्न तयार करतात? तर प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे करतात. अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी प्रथम कोणत्या जैविक तयार केले? तर ते पेनिसिलिन जैविक तयार केले. घटपर्णी वनस्पतीचे शास्त्रीय नाव काय आहे? तर ते नेपेंथस. 2,4-D चा वापर कशासाठी करतात? तर तो तणनाशक म्हणून वापर करतात. कोणत्या रक्तगटास सर्वग्राही रक्तगट म्हणले जाते? तर ABला. सहारा वाळवंट आफ्रिका खंडात येतो. अग्यारी प्रार्थनास्थळ कोणत्या धर्माशी संबंधित आहे? तर ते पारसी धर्माशी संबंधित आहे. महाराष्ट्र विधान परिषदेच्या किती सदस्य असतात? तर त्या 78. प्रसिद्ध मोनालिसा ही चित्रकृती कोणाची आहे? तर ती लिओ the Vinci यांची आहे. Order of Saint John the Apostle हा कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे? तर तो रशियाचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? 1674 रोजी झाला साली. The problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. NIA या तपास यंत्रणेचे सध्याचे प्रमुख कोण आहेत? तर ते सदानंद दाते हे आहेत. महाराष्ट्राच्या मुख्य सचिव कोण आहेत? सुजाता सौनिक या महाराष्ट्राच्या मुख्य सचिव आहेत.
खालीलपैकी कोणता जिल्ह्यातून नदी परभणी जिल्ह्यातून वाहत नाही? तर बिंदुसरा वाहत नाही, ही बीड जिल्ह्यातून वाहते. भारताचे सध्याचे लोकसभा अध्यक्ष कोण आहेत? ओम प्रसाद बिर्ला. गावची पीक पाहणी कोण करतो? तर तलाठी. भारतीय संविधान लिहून पूर्ण करण्यासाठी किती कालावधी लागला? 2 वर्ष 11 महिने 17 दिवस. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे? हेग. भीमाशंकर ज्योतिर्लिंग कोणत्या ठिकाणी आहे? पुणे. प्राचीन नालंदा विद्यापीठाचे अवशेष कोणत्या राज्यात आहेत? तर ते बिहार. गांधीजींनी आपल्या कार्याची सुरुवात दक्षिण आफ्रिका या देशातून केलेली आहे. गीता रहस्य हा ग्रंथ कोणी लिहिला? लोकमान्य टिळक. बहिणाबाई चौधरी या प्रसिद्ध आहेत कवयित्री. कायद्याची निर्मिती कोण करते? तर कायदेमंडळ कायद्याची निर्मिती करते. कोणत्या देश एक्सरसाइज पिच ब्लॅक 2024 लष्करी सराव यजमान देश आहे? तर ऑस्ट्रेलिया. काही दिवसापूर्वी हेलिकॉप्टर कोसळून मृत्युमुखी पडलेले डॉक्टर सईद रसई ह्या कोणत्या देशाचे अध्यक्ष होते? तर ते इराणचे. इराण देशाचे अध्यक्ष होते सईद रसई. गुगामल राष्ट्रीय उद्यान अमरावती. अमरावती. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा परभणी जिल्ह्याला लागून नाही? तर संभाजीनगरची नाही. 2024 विम्बल्डन टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरी विजेतेपद कोणी मिळवलं? ते अल्कराज यांनी मिळवलं. महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी शेकरू. भारतीय दंड संहितेऐवजी कोणता कायदा 1 जुलै 2024 पासून अंमलात आला? तर भारतीय न्याय संहिता. विंग्स ऑफ फायर या पुस्तकाचे लेखक डॉक्टर APJ Abdul Kalam, जे की मराठीमधून अग्निपंख असे संबोधले जाते. तर हे असे होते परभणी जिल्हा पोलीस भरतीत विचारलेले 40 GK चे प्रश्न.
प्रश्न कसे वाटले ते सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना शेअर करा. धन्यवाद. आणि चॅनलला असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.